महाराष्ट्र केसरीची
एक जण कोच करा.
एक तुफारी दुसरी सेमीफायनल
प्रतिस्पर्धी पैलवान अनिल जाधव झोनच्या बाहेर गेल्यामुळे प्रशांत
सगळे
पाहूया.
ब्ल्यूचे कोचेस एक जण कोच करा.
जगताप पैलवानला एका गुणाची कमाई झालेली आहे.
शिवराज राक्षे तिकडे फायनलला पोहोचलेले आणि या कुस्तीतून पृथ्वीराज पाटील आणि शुभम मामे माने सोलापूरचा पैलवान
आणि
ब्ल्यू कोचेस एक जण कोचिंग करा.
पृथ्वीराज पाटील.
कुस्तीला सुरुवात होते. महाराष्ट्र केसरी गादी विभाग रेड कास्ट्यूमचा पृथ्वीराज पाटील.
काय कुस्ती चालू आहे हो. आणि पट काढून कब्जा घेतला आणि दोन गुणाची कमाई केली प्रशांत जगताप पैलवानना अकोलेकरांना.
दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी तो रेड कास्ट्यूमचा इंडियन आर्मी मध्ये सर्व्हिसला आहे.
आणि परत कुस्ती समोरासमोर लागते.
इकडे एकोणऐंशी किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती.
झिरो तीन कुस्ती चालू आहे. हो, काय कुस्ती चालू आहे हो?
एक जण कोचिंग करा, एक जण.
शंकर देशमुख, दादासाहेब परदेशी, रामकिसन साळवे आणि महादेव मोरे
ज्याच्यावर करंट आहे, ज्याच्यावर पारा आहे, त्याची कुस्ती. आणि परत अनिल जाधवनं पट काढलेला आहे आणि पट काढून कब्जा घेऊन दोन गुणाची
हे पाहुणे मंडळी उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
और इस समाप्त कुश्ती में कौतुक राबड़े कोल्हापुर के पहलवान के लिए.
कमाई अनिल जाधव नांदेडच्या पैलवाननं केलेली आहे. माती आकडा क्रमांक एक वर आणि दोन तीन न कुस्ती चालू आहे. हा, अनिल जाधव नांदेड दोन गुणाची आणि
गादी विभाग गुण फलक आहे दोन
मॅट क्रमांक दोन वर
प्रशांत जगताप अकोला तीन गुणाची
झिरो.
पृथ्वीराज पाटील आणि
कमाई.
अजिंक्य पौड सोलापूर लाल पट्टी,
पृथ्वीराजनं दोन
शुभम माने
गौरव
गुणाची कमाई
तगडी लढत.
शिंदे सातारा नीली पट्टी.
केलेली, शुभमचे शून्य गुण.
कोण करते कॉमेंट्री तिकडं मॅटवरती? दोन शून्य
अजिंक्य पौड सोलापूर, अजिंक्य पौड सोलापूर,
मन, मनगट आणि मेंदू ज्याचा बलवान तोच खरा पहिलवान असे पहिलवान आखाड्यावर
पृथ्वीराज
अजिंक्य पौड सोलापूर लाल पट्टी,
मॅटवरती लढतात.
अंतिम फेरीत माती आखाड्यावरून महाराष्ट्र केसरी
गौरव शिंदे सातारा नीली पट्टी.
पृथ्वीराज पाटील दोन गुण आहेत.
गटातून
लाल कास्टूमचा पैलवान आहे, निळ्या कास्टूम शुभम माने पैलवान आहे.
कोण पोहोचतोय याचा फैसला माती आखाडा क्रमांक
हो,
रवी बोत्रे तज्ञ असे रेफरी.
एक वर आपल्या सर्वांच्या साक्षीने आहे. दोन तीन स्कोर न कुस्ती चालू आहे.
नियमानं वेळेनं बांधलेली कुस्ती,
मॅच क्रमांक एक वरती ब्रॉन्झ पदकाची कुस्ती, सात सात गुण दोघाची.
नकारात्मक कुस्ती, नकारात्मक कुस्ती केली की गुण दिला जातो, गुण मिळवता येतो.
और इस चालू कुश्ती के पश्चात अनिल गोयकर चंद्रपुर लाल पट्टी, पहलवान बबन सांगली नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
खेळाडू वृत्तीनं कुस्ती केली. अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभू,
माती आखाडा दोन ओपन करा.
कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली.
आपापल्या आखाड्याचं कॉमेंट्री करायची विनंती.
येतो धर्म ततो हनुमान, यतो हनुमान ततो विजय.
हा चल पुढे.
कुस्तीचे दोन मिनिट संपलेले.
जिथं हनुमान आहे आणि जिथं धर्म आहे तिथं हनुमान आहे आणि
मॅट क्रमांक दोन वर
तीस सेकंद.
जिथं हनुमान आहे तिथं विजय आहे.
तीन शून्य.
हॅलो, महाराष्ट्र केसरी गटातील कुस्त्या चालू आहेत.
तज्ञाशा पंचाचा संच.
ज्या त्या आखाड्यावरच्या निवेदन व्यवस्थित होऊ द्या.
पुढे चालत राहा नुसतं.
तीस सेकंदाची विश्रांती.
कुस्तीला रेफरी रवी बोत्रे सर काम पाहत आहेत. आखाडा नियंत्रक सुभाष दोडे,
माती आखाडा क्रमांक एक वर अनिल जाधव नांदेडच्या पैलवांना दोन गुणाची कमाई केलेली आहे आणि
पंच राजेंद्र कनसे, आखाडा प्रमुख हनुमंत जाधव.
चालू कुश्ती का पैसा
प्रशांत जगताप अकोल्याच्या पैलवांना तीन गुणाची कमाई केलेली आहे.
मॅट क्रमांक एक वरती संपलेल्या कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदकाचा मानकरी मयूर, पुणे जिल्हा, लाल कास्टूमचा पैलवान, ब्रॉन्झ
पलवान तयार
अनुभवी
पदकाचा मानकरी एकोणऐंशी किलो.
अनुभवी असे दोन्ही खेळाडू आहेत. पुन्हा ताबा घेण्याचा प्रयत्न करतोय. ताबा घेतला पृथ्वीराज पाटला पाटीलला दोन गुण वसूल केले.
आणि पुन्हा दोन गुणाची कमाई केलेली आहे पृथ्वीराज पाटलांना.
एकोणऐंशी किलो फायनल चला, एकोणऐंशी किलो फायनल.
पाच गुण झालेले
हनुमंत जाधव सर,
संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूम, महेश पांगरकर जळगाव निळा कास्टूम, एकोणऐंशी किलो फायनल.
हनुमंत जाधव सर.
गादी विभागावरती गुणफलक पाच झिरो.
कोण जाणार माती?
आणि समोरासमोर अशी ही वेळेने बांधलेली कुस्ती. अनुभवी असा आंतरराष्ट्रीय पैलवान लाल कास्टूममध्ये सोनागराचा पैलवान.
आणि समोरासमोर कुस्ती चालू झाली. प्रशांत जगताप आणि अनिल जाधव
पुन्हा घोट्यातून पट काढण्याचा प्रयत्न पृथ्वीराज पाटलाचा आणि पुन्हा दोन गुणाची कमाई केली.
आणि पट काढून कब्जा घेतला अनिल जाधवनं नांदेडच्या
मोडून
आपापल्या
पैलवानानं दोन गुणाची कमाई केली
हो सर, तुमचं तुमच्या आखाड्यास करा ना विनंती.
आणि चार तीन स्कोर न कुस्ती चालू आहे.
पुन्हा कुस्ती
गादी विभागावरती सात झिरो. पहिल्यांदा गुण पुकारले जातात ते रेडचे आणि नंतर ब्ल्यूचे गुण पुकारले जातात. शाबास आहे. गतिमानता आलेली आहे. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड.
तोडीस तोड आणि जोडी जोड आणि पट काढतोय प्रशांत आणि पट काढून कब्जा घेतला आणि दोन गुणाची कमाई केली प्रशांत जगताप अकोल्याच्या पैलवांना.
आठ शून्य.
आणि चार पाच न कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक एक वा. हो, ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स आहे त्याचा चेक आता वाटणार नाही.
नऊ झिरो. गादी विभागावरती नऊ झिरो अशी कुस्ती आणि पुन्हा दोन गुणाची कमाई.
आणि कुस्तीच
शेवटचा एक मिनिट राहिलेला आहे.
टेक्निकल फॉल.
हो, आणि परत पट काढतो प्रशांत आणि कब्जा घेतला आणि प्रशांत जगतापनं अकोलेकरानं परत दोन गुणाची कमाई केली.
गादी विभागावरती पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर
संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर विजय.
आणि
टेक्निकल फॉल विजयी,
अनिल जाधव नांदेडच्या पैलवानचे चार गुण आहे आणि.
तांत्रिक गुणाधिक्यावरती विजयी.